नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहावरील ठरलं तर मग या मालिकेत सध्या महत्त्वपूर्ण कथानक पाहायला मिळते. ज्या कथानकामुळे या मालिकेची सुरुवात झाली त्या वात्सल्य आश्रम खून प्रकरणाचा निकाल लागलेला पाहायला मिळणार आहे. पण यानंतर मालिका संपणार का अशी चर्चा सुरू होती, पण मालिका संपणार नसल्याचं कलाकारांनी स्पष्ट केलं. त्यानंतर मालिकेत आता काय पाहायला मिळणार याची हिंटही अभिनेत्रीने दिली आहे. मालिकेत सध्या विलास खून खटल्याचा निकाल लागल्याचं पाहायला मिळणार आहे. मालिकेच्या सोशल मीडिया अकाउंटवरून शेअर केलेल्या प्रोमोमध्ये साक्षीने गुन्ह्याची कबुली दिल्याचं पाहायला मिळते. त्यामुळे साक्षीनेच विलासचा खून केल्याचं उघड होणार आहे. तिला शिक्षा होणार असून ती जेलमध्ये जाईल. पण यानंतर मालिकेत खूप मोठा खुलासा होणार आहे याची हिंट सायलीने दिली आहे. विलास खून प्रकरणाचा निकाल लागल्यानंतर मालिका संपणार असल्याच्या चर्चांवर खुलासा करण्यासाठी जुईने एक व्हिडिओ शेअर केला. या व्हिडिओमध्ये जुई मालिका संपणार नसून आगामी भागात मोठे खुलासे होणार असल्याचं म्हटलं आहे. त्यामुळे आता मालिकेत काय ट्विस्ट येणार हे जाणून घेण्यासाठी प्रे प्रेक्षक उत्सुक आहे. आगामी कथानकात कदाचित प्रतिमाची स्मृती परत येऊ शकते किंवा सायलीच खरी तन्वी असल्याचा खुलासा होऊ शकतो. प्रियाचं खरं रूप हळूहळू सुभेदार कुटुंबासमोर येऊ लागतं, पण तिचा खोटेपणा उघड कसा होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तेव्हा पाहायला विसरू नका ठरलं तर मग.